छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे पैसे नारायण निवडणुकीसाठी वापरले वैभव नाईक ऑन जिल्हा नियोजनाचा भ्रष्टाचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी बाहेर येत आहेत मूर्तिकार आपटे यांना आतापर्यंत सव्वीस लाख रुपये पोच झालेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या नौसेना दिन आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनमधून सुमारे साडेपाच कोटी रुपये खर्च झालेत त्यातील दोन कोटी रुपये नौसेनेनं घेतलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले खरं तर आमच्या माहितीप्रमाणे डबल पैसे खर्च झालेत नौसेनेनं यावर स्पष्टीकरण दिलं पाहिजे साडेपाच कोटींचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय या भ्रष्टाचारातून नारायण राणेंच्या निवडणुकीच्या वेळी मतदारांना वाटण्यासाठी पैसे वापरले सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनाच्या भ्रष्टाचाराविरोधात याचिका दाखल करणार निलेश राणे पुतळा पडण्यामध्ये माझ्यावर आरोप लावले माझ्या विरोधात पाच ते सहा दिवसात पुरावे देणार होते ते कुठे गेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचार अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत खर तर मूर्तिकार आपटे यांना सव्वीस लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबात दिल्यानंतर या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ साडेपाच कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या नौ हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे दोन कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे की पृथ्वीचा सुद्धा खर्च जर आम्ही बावीस लाख रुपये सव्वीस लाख रुपये आमचा आरोप आहे तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले तसंच आता दिल्णा दिल्णा हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा निधीमध्ये खर्च करण्यात आलेले आहे आणि आमचं असं म्हणणं आहे की हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम असतो सेनाच खर्च करते परंतु या ठिकाणी हे साडेपाच कोटी रुपये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातून नारायण यांच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत सुशोभीकरण असून देत ह्या नौसेनेच्या कामातन पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण झाले आहेत त्याचं सुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार खरं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात त्यांनीसुद्धा याची चौकशी केली पाहिजे आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहे याचा आम्ही तर आमचा आरोप कमी करतोय आमच्याकडे पुरावे आहेत परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत कारण आपण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून देत सत्ताधारी असून यांनी ब्र शब्दसुद्धा काढला नाही उलट आम्ही आरोप करतो म्हणून ह्या पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आले आहेत पाच सहा दिवसात पुरावे देतो म्हणून सांगितले ते पुरावे देणारे कुठे गेले आहेत की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे ओळण्यासाठी हे आरोप केले होते की काय हा आमचा प्रश्न आहे आणि या खरंतर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले आहेत याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका चा अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत त्यामुळे आता या पुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अंदाज कारभार केला आहे याचा पर्दाफोश आता हळूहळू होऊ लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढं एवढंच नव्हे तर आज आपण बघितलं असेल की मोदींच्या हॅलिपॅडसाठी मोदींच्या हॅलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजनबद्ध पैसे असं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल मोदींच्या गाडीमध्ये डिझेल गाडी मध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे मोदींच्या मध्ये डिझेल ला पैसे नाही मोदींकडे नाही आहेत असं पहिल्यांदाच आहे की मोदी हे ले, लेखी पर दिले त्यांनी मोदींच्या हेलिकॉप्टर हेलिपॅड मध्ये डिझेल भरण्यासाठी जिल्हा नियोजन मधून पैसे दिले कुठलं जिल्हा नियोजनचं हा या संदर्भात आपल्या काय प्रश्न असेल तर विचारावं असा आरोप नाही तर आमचे या ठिकाणी तर हे पाच कोटी रुपये जे नौसेनेने खर्च केले तेच पुन्हा यांनी खर्च करून पैसे काढलेत की काय आणि ज्याप्रमाणे कुठल्या कामासाठी पंचवीस लाख रुपये दिलेले आहेत मुक्ती कराला झालेला आहे कुत्याच्या सुशोभीकरणामध्ये सहा पाठ करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे ह्या संदर्भात कोणच काय बोलत सत्ताधारी चिडीचूप आहे या उलट आम्ही हे हे करतो म्हणून आमच्या आरोप केलं की पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे म्हणून काही लोक पुरावे देतो म्हणून सांगितले ते आता महिनाभर झाले ते पुरावे देऊ शकले नाहीत म्हणजे भ्रष्टाचाराचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी हा प्रकार आहे परंतु आम्ही हा प्रकार चालू देणार नाही आम्ही या संदर्भात लोकांकडे हे भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत ते लोकांकडे उघड करणार आहोत आणि आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाही तर आमच्या आम्ही ह्या संदर्भात शिवप्रेमी म्हणून किंवा आम्ही आमच्याकडे पुरावे म्हणून हे आम्ही आरोप करतोय या संदर्भात लवकरात लवकर मीनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर आम्ही या अधिकाऱ्यांच्या संदर्भात जे आमच्या हायकोर्टात याचिका आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही या संदर्भात हायकोर्टामध्ये त्यांना पण पार्टी करणार आहोत तेच म्हणणं आहे की पालकमंत्र्यांनी आपटेवर करण्यापेक्षा आपटे हा तुमचा कॉन्ट्रॅक्टर नाही होता ना आपटे कॉन्ट्रॅक्टर कोणचा होता नौसेनेचा नौसेनेने तक्रार केली पाहिजे होती तुम्ही नौसेनेवर तक्रार केली पाहिजे होती तुम्ही तक्रार आपटेवर केली आणि आपटेला आठ दहा दिवस स्वतःहून पोलिस समजा एखादा सेन्सिटिव्ह विषय आहे तो त्यांच्या घरातच सापडतो म्हणजे एवढी गुरं खातं महाराष्ट्रातलं एवढं बेजबाबदार आहे की काय की एखाद्या आरोपीला संपूर्ण देश महाराष्ट्र आणि देशामध्ये विषय केला असताना तो आरोपी घरातच सापडतो म्हणजे त्याला कुठेतरी हिंद लपवून ठेवलं होतं आणि पुन्हा त्याला आता पोलीस कस्टडीनंतर पोलीस कस्टडीतसुद्धा त्यांनी काय खरं आपण बघतो की एखाद्या सेन्सिटिव्ह विषयाच्या आरोपीने काय माहिती दिली हे हे बाहेर पब्लिक केलं जातं म्हणजे पोलिसांचे अधिकारी ते सांगतात परंतु याच्या संदर्भात त्याला आरोपीला गुप्त ठेवण्यात आलं त्याच्या स्टेटमेंट काय बाहेर देण्यात आलं नाही परंतु त्याच्या आमच्या माहितीप्रमाणे काल मंदारकिणींनी सांगितल्याप्रमाणे आमच्या मंदारकिणीच्या माहितीप्रमाणे सव्वीस लाख रुपये त्याला दिले असं स्टेटमेंट आहे तर पोलिसांनी म्हटलंय असं स्टेटमेंट असं केलं त्यांनी असं दिलं मग ते स्टेटमेंट खरं आहे की कुठं आहे किंवा त्यांनी आरोपपत्रात काय हे केलं आहे त्यांनी आपलं स्टेटमेंट आरोपी देणार ना तर पोलिसांनी खरं तर तो लोकांकडे हे केलं पाहिजे उघड केलं पाहिजे की हा पोलिस हा आमचा तपास आहे या आता कसा प्रमाणे त्याला पंचवीस लाखच मिळाले इतर पैसे कोणाला मिळाले हे सगळंच पोलिसांनी सांगितलं पाहिजे पोलिस कमी पडतात पोलिसांवर दबाव आहे भ्रष्टाचाराचा संगमच सरकारचा आणि आहे आणि त्यामुळे हे करतात परंतु आता आपण मा माझं असं तुम्हाला विनंती आहे की आपण दोन विषयांचे करू नका हे हे साडेपाच कोटी रुपयाचा नवीन भ्रष्टाचार आहे हे आमचं म्हणणं आहे की हे पैसे नौसेरीनेच खर्च केले आहेत आणि हे या पैसे हे हे हेनी काढून हे जे कोण प्रमुख असतील यांनी पैसे काढून त्याच्यात भ्रष्टाचार हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरसाठी इंजन व्यवस्था करणे आता हेलिकॉप्टर कोणते मोदींची चालेल नाव आता सदतीस कोटी लाख रुपये हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरसाठी हेनी पेट्रोल डिझेल भरायचं हे पहिला म्हणजे काय डिझेल की पेट्रोल आम्हाला त्याच माहिती आता मान्यवरांसाठी साठी निवास व्यवस्था करणे आता माझ्या माहिती माझ्या माहितीप्रमाणे तिथल्या सगळ्या जे आहेत सरणक व्यवसाय त्यांनी सगळ्यांनी मोफत दिले होते काही लोकांनी बुकिंग केलं होतं आणि त्याचे बुकिंगचे नौसेने पैसे भरलेले आहेत नौसेनेने पैसे भरलेले आहेत तुम्ही पाहिजे माहिती घ्या नौसेनेच्या लोकांनी बुकिंग केलं होतं आता मंडप व्यवस्थापन यासाठी दोन कोटी रुपये आता मंडप कुठे घातला होता मंडप फक्त नौसेनेच्या तिथे मंडप घातला होता जिथे नौसेनाचा कार्यक्रम होता ना तिथे आपण नाही नाही पण दोन कोटी रुपये आता एखादा कार्यक्रम नौसेनेचा कार्यक्रम होता काय जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनचा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा सरकारचा कार्यक्रम नाही होता ना नौसेनेच्या कार्यक्रमासाठी मंडप जिल्हा नियोजन रुपये खर्च केले आता देशात घातले बॅरेगेटी काय माहिती नाही आता इंटरनेट वायरलेस पाणी पुरवठा ओळखपत्र छपाई आम्हाला ओळखपत्र दिलं नव्हतं पण अठरा लाख या सगळ्यामध्ये मी नेता गेलो आमदार असते पण आम्हाला अठरा लाख रुपये ओळखपत्रासाठी दिले आणि जिल्ह्यातील बाहेरच्या जिल्ह्यातील बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक कोटी बावीस लाख रुपये आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक पोलिसांनी अने स्वतः पैसे दिले आणि ह्याच्यात आता ह्याच्यात परत काय केलंय याची मान्यता पण घेतली आहे बघा अपॉस सचिवालयाची निधी विशेष बाब म्हणून निधी मंजूर करण्याची मान्यता देण्यात येत आहे म्हणजे पैसे पण मान्यता करून दिले